मी नाही आरोप केले कोणावर.
सुजय विखेंनी आरोप केले.
त्यांनी काय आरोप केले मला माहित नाही त्याचे.
सुजय विखेंनी जाहीरपणे आरोप केले.
बाबा, ज्यांचा संबंध नाही विषयाशी, काय तुम्ही बोलता मध्ये मीटिंगमध्ये? काही गरज नाही. त्यांना प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही, तो मला काय विचारता प्रश्न?
ही जर अडचण असेल राज्यामध्ये सुजय विखेंनी आरोप केले.
मला हा प्रश्न विचारूच नका तुम्ही. मी नाही आरोप केले कोणावर. त्यांनी काय आरोप केले मला माहित नाही त्याचे.
सुजय विखेंनी जाहीरपणे आरोप केले.
बाबा, ज्यांचा संबंध नाही विषयाशी, काय तुम्ही बोलता मध्ये मीटिंगमध्ये? काही गरज नाही. त्यांना प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही, तो मला काय विचारता प्रश्न?
ही जर अडचण असेल राज्यामध्ये.
मला हा प्रश्न विचारूच नका तुम्ही. सातत्यानं चर्चेत असणारा आपला नगर मनमाड जो हायवे आहे, जो आता shirdi नगरपर्यंत ज्यांच्या जबाबदारी आहे, National Highway Authority of India, त्यांनी या विषयामध्ये खरं दोनदा निविदा काढल्या आणि दोन्ही वेळा निविदा अतिशय कमी टक्केवारीमध्ये भरल्यामुळे दोन्ही वेळा ते कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांनी काम अर्धवट सोडून ते निघून गेले. आणि त्यामुळे त्याचा प्रचंड त्रास किंवा गैरसोय जिल्ह्यातल्या नागरिकांची झाली. जिल्ह्यामधून जाणाऱ्या अन्य राज्य परराज्यातल्या वाहतुकीवर त्याचा वाहतुकीवर परिणाम झाला. निरपराध लोकांचे त्यामध्ये बळी गेले. सातत्यानं हा रस्ता पहिल्यांदा सुरुवातीला दोनदा तो BOT देण्याचा निर्णय झाला. पहिल्या टप्प्यात नेते कन्स्ट्रक्शनला जे काम दिलं होतं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सुप्रीमला काम दिलं गेलं. त्या दोन एजन्सी अर्धवट काम सोडून निघून गेल्या. त्यांच्याबद्दल काही सरकारच्या स्तरावर कारवाई सुरू आहे. आता तातडीनं लोकांचा जो या रस्ता दुरुस्तीसाठी जी मागणी होती त्यासाठी नॅशनल हायवे अथॉरिटीच्या लोकांना अधिकाऱ्यांना बोलावलं होतं आणि परवा दिवशी त्याच्या संदर्भात प्रत्यक्ष कृती आराखडा तयार करून माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. आणि सगळ्या 90 किलोमीटरच्या रस्त्याच्या दुरुस्तीकरता मग आवश्यक असेल तर 2 कॉन्ट्रॅक्टर, 3 कॉन्ट्रॅक्टर ज्या पद्धतीने त्यांना योग्य वाटेल ते निर्णय घेतील, त्यासाठी आवश्यक तो निधी त्यांनी उपलब्ध करून द्यायचं मान्य केलेलं आहे. आता पुन्हा एकदा टेंडरिंग प्रक्रियेमध्ये पुन्हा हीच अशी अवस्था निर्माण झाली तर पुढे काय, जसं राज्य सरकारनं धोरणात्मक निर्णय करून हॅमवर आधारित आता रस्ते द्यायला हायवेचे काम सुरू आहे. राज्यामध्ये मला वाटतं आज माझी माहिती अशी की 25 ते 30 हजार कोटी रुपयाची कामं राज्यामध्ये हॅमच्यावर आधारित, धोरणावर आधारित सुरू आहे.
नॅशनल हायवे अथॉरिटी सुद्धा 1000 कोटी रुपयाच्या पुढचं काम असेल तर हॅमवर देतात असं आज आम्हाला त्यांचे जे विभागीय अधिकारी आहेत श्रीवास्तव यांनी सांगितलं. आता आपला रस्ता सुद्धा मला वाटतं त्याच दर्जापर्यंत गेलेलं, तेवढंच एस्टिमेट येईल किंवा कमी येईल, पण एक खास बाब म्हणून हा नॅशनल हायवे हॅमवर घ्यावा अशा प्रकारची विनंती रस्ते वाहतूक मंत्री माननीय गडकरी साहेबांना करायचं आम्ही ठरवलं आहे. आज ती या संदर्भातली कृती समिती आहे, त्यांनी 1 तारखेपासून जे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता त्यांच्या समेत गडकरी साहेबांना भेटावं असं आता ठरलंय आणि या रस्त्याचे ताबडतोब दुरुस्ती करण्याचं काम हाती घेण्यात येईल. त्याचबरोबर त्या BPCLनी जे पाईपलाईनचं काम केलं होतं, गॅस पाईपलाईन, त्याच्यामध्ये अन्य बाकीच्याही युटिलिटी झाल्या होत्या, रिलायन्स आहे, जिओ आहे, आणखीन मग त्या ठिकाणी काम करताना, खोदाई करताना त्याचं जे मोटरेबल त्यांनी करून द्यायला पाहिजे होतं, कॉन्क्रिटीकरण करून रस्ता जो आहे त्याच्या बऱ्याच ठिकाणी माती काढली, परत माती भरली, परंतु त्याचं रोलिंग झाला नाही, तो मोटरेबल केला नाही, म्हणून काही ठिकाणी खचला, त्यामध्ये अपघात होत आहेत. तर त्यांचा सुद्धा एक आता आराखडा तयार करून तातडीनं ते दुरुस्त काम त्यांच्या मूळ टेंडरमध्ये आहे, त्यांचं दायित्व आहे, पण ते आता तातडीनं काम हाती घेतील असे त्यांच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलंय. अशा या खरं विषयावर आजची बैठक होती आणि कृती समितीला मी विनंती केलेली आहे की आता पुढचे 15 दिवस आपण आता ही सगळी नगर मनमाडची ट्रॅफिक आहे ते आपण आता डायव्हर्ट करतो पूर्णपणे, म्हणजे गणपती होईपर्यंत ट्रॅफिक डायव्हर्ट करून पुढच्या 15 दिवसामध्ये युद्ध पातळीवर या रस्त्याचं ताबडतोबीनं दुरुस्ती कशी पूर्ण करता येईल आपल्याला, त्यासाठी ही जलवाहतूक आपण डायव्हर्ट केलेली आहे. 15 सप्टेंबरला आम्ही परत आढावा घेणार आहोत आणि आवश्यकता वाटली तर आणखी त्याची मुदत वाढवण्यात येईल, परंतु ती वेळेपेक्षाही तातडीनं या संदर्भात ही सगळे कामं पूर्ण व्हावीत अशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत, तशा प्रकारचे नियोजन करण्यात आले.
तुम्ही सांगितलं आता की याच्यामध्ये आता हा तात्पुरता बंद करणार मार्ग, परत हा दुरुस्त करणारच ना.
राज्यामुळं
म्हणजे जर आता किती पण पावसाळा आहे किंवा काय किती वेळ हे करणार आणि मग म्हणजे परत हा पैसा एक प्रकारे वायाच गेला ना, असं म्हणणं.
नाही, त्यामुळे दोन मुद्दे आहेत. काय आहे, आता शेवटी मोटरेबल रोड करण्याची जबाबदारी नॅशनल हायवेवर आहे, ते काही राज्य सरकारकडे नाही, नॅशनल हायवेवर जबाबदारी आहे. त्याने ते काम चांगल्या प्रकारचं करून घेणं, रिपेअरचं काम करून घेणं. किंवा आता आम्ही आज त्यांना सूचना केलेली आहे की आता जे नवीन तंत्रज्ञान आलं की पावसाळ्यामध्ये सुद्धा प्रेशरने डांबरीकरण करून रस्त्याचा लेअर करता येतो, ते मुंबईला काही ठिकाणी किंवा पुण्यामध्ये करण्यात आलं होतं. आता तो धोरणात्मक मुद्दा आहे, ते मान्य करतात नाही करतात, त्याप्रमाणे तेवढा निधी त्यांना रिपेअरसाठी उपलब्ध आहे, तो एक भाग चर्चेचा. पण आज लोकांचे जे हाल होत आहेत, विशेष करून नागरिकांचे, ते आपल्याला किमान या दुरुस्तीमुळे आपल्याला तो रस्ता मोटरेबल करता येईल हा जेट पॅचर म्हणून आता ज्याचा वापर करता येईल का आपल्याला, या दृष्टीने त्यांना तपासून पाहायला सांगितलं.
दुरुस्तीचा खर्च कोण, निधी कोण देणार आहे?
नॅशनल हायवे देणार, नॅशनल हायवे अथॉरिटी या दुरुस्तीचा खर्च करणार
परत टेंडर काढून तो खर्च
नाही. या दुरुस्तीला कॉन्ट्रॅक्टर देताना टेंडर काढणार नाही, ते त्यांच्या अधिकारात आहे दुरुस्ती करण्याचं. फक्त आता नवीन रस्त्याचं टेंडर देताना जसे दोनदा टेंडर त्यांचं फेल गेलं, तिसऱ्यांदा देण्याच्या बरोबरीनं जसं राज्य सरकार हायमोर मी होतो आपण काम देतोय, त्यामध्ये 15 वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टर डिफेक्ट लायबिलिटी राहते, पैसा त्या कॉन्ट्रॅक्टर उभा करायचा असतो सगळा. आणि राज्य सरकारमध्ये आज उत्तम प्रकारे ते मॉडेलवर झालेलं आहे. तशा पद्धतीने नॅशनल हायवेमध्ये घ्यावं, म्हणजे मग आपोआपच ही जे कोणी अर्धा कोणी टेंडर भरतात, हे टेंडर मला वाटतं 38% बिल गेलं होतं, घेतलं होतं आणि त्यांनी सबमिट केलं होतं आणखी, म्हणजे किती जरा परवडणार होतं, कशामुळे भरलं, तर मग शेवटी त्यांनी काय जुजबी काम केलं, काही ठिकाणी निम्मा रस्ता खोदून ठेवला आहे, काही ठिकाणी काहीतरी स्ट्रक्चर बांधून अर्धवट सोडून दिले. दुर्दैवानं या रस्त्याची जी पनवती आहे ती काही संपायला जाण्याची स्थिती आहे.
दुरुस्तीला काही मुदत दिली?
हो ना, 15 दिवस दिले ना, मग 15 दिवसामध्ये आम्ही टोटल हेवी ट्रॅफिक डायव्हर्ट करतोय, तोपर्यंत रिपेअरचं काम झालं पाहिजे अशा सूचना दिल्या.
आता 90 किलोमीटर किती
90 किलोमीटरला गरज नाही. आज हा मेजर इश्यू नगर डेहर वेळात राहुरीपर्यंत थोडा मेजर इश्यू आहे. पुढे मात्र एवढं काम नाही आहे, पुढे आपण पॅच करून काम करू शकतो.
सर, वारंवार ठेकेदार जे आहेत ते पळून जातात किंवा काम सोडून निघून जातात. नेमकं तांत्रिक अडचण आहे का राजकीय अडचण?
नाही, याला काही राजकारण नाही, राजकीय अडचणी नाही आहे. शेवटी त्या कॉन्ट्रॅक्टरने टेंडर भरताना ज्या पद्धतीने त्यांनी ते भरलंय, मला आश्चर्य वाटलं बऱ्याच वेळा की 38% बिल भरल्यानंतर नॅशनल हायवेचं काम असं कधी होत नाही. पण एवढंच आहे की खरं म्हणजे ते काम कोणत्याही कंपनीला देताना नॅशनल हायवेच्या लोकांनी ते तपासायला पाहिजे होतं की इतकं कमी भरतोय, याची क्षमता आहे का, जे काय अनेक त्याचे काही निकष असतील मला कल्पना नाही. आणि म्हणून स्वतः गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं. पण काही गाईडलाईन ज्या आहेत भारत सरकारच्या नॅशनल हायवे अथॉरिटीच्या, त्यापर्यंत जातात नाही कोणाला. म्हणून आता ह्यामध्ये घेतलं तर त्याचा परत चांगला उपयोग होईल असं वाटतं. पण हम्यामध्ये सुद्धा राज्यातले 4-5 कॉन्ट्रॅक्टर मोठे, हे त्याच्या मोनोपोली तयार झालेले आहेत, ते एक मोठं
नाही, ते जर 1000 कोटीपर्यंत काम झालं असेल मग हा बसतोय का त्याच्यामध्ये?
बसतो नाही. म्हणजे आता याचं कमी कमी राहील की हजार 500-200 कोटी रुपयांची किंमत कमी राहील एखाद्या वेळी, पण ते आता रस्ते विकास मंत्रालयाच्या अधिकारात
त्यावेळेला आपण त्याचं ज्यावेळेला एस्टिमेट काढलं होतं त्यावेळेला 450 कोटी रुपये भरले.
नाही. आता दुसरं एस्टिमेट जे दिलं ना ते 600 किती 600 700 कोटीच होतं दुसरं सेकंड कॉलचं, ते 38% बिलो गेलं. म्हणजे 700 कोटी टेंडर 38% बिलो गेलं, म्हणजे 472 कुठलं काहीतरी. आता नवीन परत काही स्टेट होतील पाहिजे, आपण आपला कंट्रोल नाही त्याच्यावर.
याच रस्त्याच्या
तुम्ही जाहीर सभेतून आरोप केले होते की लोकप्रतिनिधींकडनं सुजय विखेंनी आरोप केले होते.
मी नाही आरोप केले कोणावर. त्यांनी काय आरोप केले मला माहीत नाही त्याचे.
सुजय विखेंनी जाहीरपणे आरोप केले होते.
बाबा, ज्यांचा संबंध नाही विषयाशी, काय तुम्ही बोलता मध्ये मीटिंगमध्ये? काही गरज नाही. त्यांना प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही, तो मला काय विचारता प्रश्न?
ही जर अडचण असेल ती
मला हा प्रश्न विचारूच नका.